भेटलं पेपर बघितला ना ह्याच्या
या मक्याचं दाणं आपण हे बघा सोलून घेतलेत आणि वल्ल्या शेंगातले वाटाणे सोलून घेतलेत.
राहिलं. ह्याच्या व्याधी सिडक्याचं सिडके काय डेव्हलप करून देणार आहे का मला परत? नवीन बिल्डर येतो, बिल्डर परत ना आल्यावर अख्खी लाईन जायला पाहिजे.
हळद टाकायची आपल्याला थोडीशी, उकडून घ्यायचे ती दाणे आणि चवीपुरतं मीठ टाकायचे. हे बघा पाणी ओतून घेणार आहे आपण.
नाही नाही, सिंगल बिल्डिंग जात नाही, बनवलं असेल एकाच पैशात.
आपल्याला उकडून घ्यायचे ती मकाचे दाणे.
एकाच बिल्डरनं
आपण ही 2-3 कणसं आहेत ती पण टाकू, माऊली खातो माऊलीसाठी. आणि ही आपल्याला तिखट सॅलड बनवायचे, कांदा टोमॅटो ही घालून उकडून घेऊन. तर निबार आहेत मकाचे कणसं म्हणून उकडून घ्यायच्यात. चला उकडून घ्यायचे आपल्याला ही मका ही सोललेली. चला उकडून घेऊया. हे बघा उकडून झाले आता आपलं, उकडून झालेलं आहे. हे बघा कणसं माऊलीसाठी काढली होती वेगळी.
स्टार्ट.
चला आता उकडलेली मका आहे ना आपली, मका आणि वाटाणे उकडले ते बघा. आता काढून घेऊ आपण सगळे.
स्टार्ट.
हे बघा उकडलेलं काढून घेतले. आपल्याला मक्याची भेळ बनवायची आज, भेळ मस्तपैकी वल्ल्या मक्याची उकडून घेतलेली आपण.
परत एकदा, परत एकदा बोला, परत एकदा बोला.
हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा मका उकडली आपण. हे बघा मका आणि वाटाणा,
स्टार्ट.
वाटाणा आणि मका आपण वल्ली उकडून घेतलेली. चला आपल्याला भेळ बनवायची. हे बघा कांदा चिरून घेतलाय मी, कांदा टाकून घेते. आता टोमॅटो टाकायचा आपल्याला याच्यात. कोथिंबीर टाकायची. आपल्याला वल्ली भेळ बनवायची, काय ती भेळ बनवायची मक्याची. हे बघा गरम मसाला, खडा मसाला मी टिचून घेतलेला आहे, ती पण टाकायचा आहे. चाट मसाला आहे आपल्याकडे, तो पण टाकायचा आहे. मीठ टाकायचं चवीपुरतं, कारण आपण उकडताना मीठ टाकलेलं त्याच्यात, थोडंसं टाकायचं चवीपुरतं. चाट मसाला टाकू आपण, थोडंसं तिखट टाकायचं आपल्याला, तिखट चवीपुरतं तिखट टाकायचं. हे बघा
स्टार्ट.
चला आता आपण मिक्स करून घेऊ सगळं. मकीची भेळ तयार केली मी मकीची, वल्ल्या कणसाची उकडल्यात गावाहून आणलेली कणसं. हे बघा कशी काय भेळ झाली सांगा, मस्तपैकी भेळ झाली. उकडून घेतलेत मी वाटाणे मका.
हे बघा, मस्तपैकी आता आपली मकीची भेळ तयार आहे. या खायला. कोणाकोणाला आवडते अशी मकीची भेळ बनवलेली वल्ल्या, या खायला. कशी झाली सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. या मक्याची भेळ खायला. चला तर या मग. हे बघा, मकीची भेळ सर्वांसाठी बनवली. एक एक डिश ती सगळ्याला. हे बघा, मस्तपैकी बनवली मक्याची भेळ. चाट मसाला ही सगळं टाकून बनवलंय. इतकी भारी लागते ना, खूपच भारी लागते. उकडून घेतलेत मका, एकदमच छान लागतं. या खायला, लय भारी लागते. थंडीच्या दिवसात तर नाही लय छान लागतं. आम्हाला कशीच थंडी गरम होते म्हणा, पण थंडीच्या दिवसात असलं छान लागतं. गावाला बनवून खा. जे कोण गावाला राहतात ना त्यांनी अशी भेळ बनवा. खूपच भारी लागते. चला तर मग या खायला.